महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या कारकिर्दीवर आधारित एक कॉफी टेबल बुक प्रकाशित करण्यात आलं होतं. या पुस्तकात विविध लेख समाविष्ट आहेत आणि या लेखांमध्ये स्वतः माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या लेखाचाही समावेश आहे. देवेंद्र फडणवीस प्रामाणिक राजकारणी आहेत असा उल्लेख करत ठाकरेंनी फडणवीसांच्या कामाचं कौतुक केलंय आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी केलेल्या कौतुकाबाबत आज पंढरपूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न केला असता त्यांनी सुद्धा याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं उद्धव ठाकरेंनी कौतुकास्पद काय म्हटलं होतं आणि त्यावरती फडणवीस काय म्हणाले हे सांगणारा हा व्हिडिओ असणार आहे. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल लिहिलेल्या लेखात असं म्हटलंय की देवेंद्र फडणवीस यांनी वयाच्या 22व्या वर्षी नागपूर महापालिकेत नगरसेवक म्हणून प्रवेश केला. वयाच्या 27व्या वर्षी ते नागपूरचे सर्वात तरुण महापौर झाले. ही उपलब्धी त्यांच्या प्रारंभिक काळातील धडाडी आणि नेतृत्व क्षमतेची साक्ष देते. त्यांचा अभ्यासू स्वभाव, कायदेशीर, आर्थिक तसेच प्रशासकीय विषयांवरील सखोल ज्ञान त्यांना भाजपतील इतर सदस्यांपासून वेगळे करते. फडणवीस यांनी नेहमीच सर्वसामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवूनच काम केले. 2014मध्ये वयाच्या 44व्या वर्षी ते महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री झाले. देवेंद्रजी एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत अशा शब्दांमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव केलाय. ठाकरे लिहितात की महाराष्ट्राच्या राजकारणात गंगाधरराव फडणवीस यांनी आदर्श राजकारणी म्हणून अगोदरच आपली प्रतिमा निर्माण केली होती. हा वारसा अतिशय मेहनतीने आणि समर्थपणे चालवण्याचं काम देवेंद्र गंगाधरराव फडणवीस करतायत. आज देवेंद्र हे महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात म्हणजे 2014 ते 2019 मध्ये आम्हीही त्यांच्याबरोबर होतो. त्यांची विषय समजून घेण्याची जिद्द, प्रश्न सोडवण्याची तळमळ आणि राज्याला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही जवळून पाहिलाय. नंतरच्या काळात त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून सुद्धा काम केलं आणि त्याही वेळेची धडपड आम्ही जवळून पाहिली. देवेंद्रजी एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत. फडणवीस यांनी मराठी पुस्तकं लिहिली आहेत, ज्यामध्ये सामाजिक आणि आर्थिक विषयांचा सुद्धा समावेश आहे. त्यांच्या वडिलांना आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगावा लागला होता, ज्यामुळे त्यांच्यावर राजकीय संस्कार खोलवर झालेत. फडणवीस यांना राजकीय कारकिर्दीत अनेकदा विविध विषयांमुळे अडचणींचा सामना करावा लागला, तरीही त्यांनी आपल्या अभ्यासू आणि मुत्सद्दी स्वभावाने या आव्हानांचा सामना केला. फडणवीस यांच्या 2014 ते 2019च्या कार्यकाळात महाराष्ट्राने औद्योगिक आणि आर्थिक प्रगती केली असं सुद्धा ठाकरेंनी लिहिलेल्या लेखामध्ये नमूद केलंय. इतकंच नाही तर हे सगळं कौतुक झाल्यावर राष्ट्रीय पातळीवर सुद्धा फडणवीसांना मोठी व महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते असं सुद्धा ठाकरेंनी म्हटलंय.
फडणवीस यांना भविष्यात राष्ट्रीय पातळीवर महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे, कारण मुळातच त्यांचा स्वभाव हा अभ्यासू आहे आणि प्रशासकीय कौशल्य हे पक्षासाठी उपयुक्त ठरेल असंच आहे. फडणवीस यांची भाजपतील प्रतिमा ही गतिमान, अभ्यासू आणि पक्षनिष्ठ नेते अशी आहे. महाराष्ट्राला मजबूत करण्यात त्यांना यश मिळालंय. त्यांचं आर्थिक आणि सामाजिक धोरणाचं यश, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेली जवळीक आणि केंद्रीय नेतृत्वाचा पाठिंबा यामुळे त्यांचं स्थान दृढ आहे. भविष्यात त्यांना देशाच्या राजकारणात आणि त्यांच्या मनातील योजनांमध्ये यश मिळो ही मनपूर्वक शुभेच्छा. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या या शुभेच्छा आणि कौतुकावरती देवेंद्र फडणवीसांनी नेमकं काय म्हटलंय ते आता आपण पाहूया.
महाराष्ट्रामध्ये आम्ही एकमेकाचे वैचारिक विरोधक आहोत, शत्रू नाही आहोत. त्यामुळे एखाद्याच्या जन्मदिनाप्रसंगी, एखाद्याच्या अभिष्टचिंतनाच्या प्रसंगी एखाद्याने चांगली भावना व्यक्त करणं याचा अन्यथा अर्थ काढणं अतिशय अयोग्य आहे. किंबहुना महाराष्ट्रामध्ये एका चुकीच्या संस्कृतीला आपण कुठेतरी पुढे करतो आहोत का, असा याचा अन्य अर्थ काढून त्याचा मार्ग निघेल किंवा तसा त्याचा अर्थ निघेल. म्हणून मला असं वाटतं की याला एवढ्याच परिप्रेक्ष्यामध्ये बघितलं पाहिजे की माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने काही लोकांनी एक पुस्तक प्रकाशित केलं. त्यांनी या दोघंही जे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत त्यांना प्रतिक्रिया मागितली, त्यांनी ती प्रतिक्रिया दिली, त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली, त्यांनी शुभेच्छा दिल्या. मी त्यांचे आभार मानतो त्यांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण मला असं वाटतं याचा अन्य अर्थ काढणं खूपच संकुचित असतं.